मतदार उमेदवारांचे शिवसेनेचे नेते माननीय संजय राऊतजी, जितेंद्र आव्हाडजी, अरुणभाई गुजराती, शिरीष चौधरी, आमदार राजेश येडके, माजी मंत्री गुलाबरावजी देवकर, सतीश अण्णा पाटील, माजी आमदार संतोष चौधरी, रवींद्र भैया आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, रोहिणीताई खडसे, अरुण पांडुरंग पाटील, डी के पाटील दादा, डॉक्टर मनोहर पाटील, प्रसनजित पाटील, कैलास बापू पाटील, दीपक सिंग राजपूत, संदीप पाटील, वंदनाताई पाटील चौधरी, अतुल पाटील, उमेश पाटील, निळकंठ फालक, या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच उपस्थित मान्यवर, प्रमोद पाटलांपासून सगळेच बंधू आणि भगिनींनो, ऊन एवढं आहे की सगळ्यांनी सावली हुडकलेली आहे. आता पुढचे पंधरा वीस दिवस उन्हातानामध्ये आपल्या सगळ्यांना कष्ट करायचे आहेत. Jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये करण बाळासाहेब पाटील आणि रावेर लोकसभा मतदारसंघात श्रीराम पाटील या दोघांची उमेदवारी महाविकास आघाडीच्या वतीने निश्चित करण्यात आलेली आहे. या आपल्या लढाईमध्ये काँग्रेस पक्ष बरोबर आपल्या आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, कम्युनिस्ट भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे. महाराष्ट्रातले असंख्य रिपब्लिकन विचारावर, आंबेडकरी विचारावर श्रद्धा ठेवणारे असंख्य लाखो कार्यकर्ते आहेत आणि या राज्यातले बहुजन समाजातले सगळे लोक आहेत. जशी निवडणूक पुढे जाते तसं भारतीय जनता पक्षाच्या लक्षात यायला लागलेलं आहे की यंदाची निवडणूक आपल्या हातातनं आता बाहेर गेलेली आहे.
मी अनेक ठिकाणी गेलो, संजय राऊतजी देखील अनेक ठिकाणी जाऊन आले, जितेंद्र आव्हाडजी देखील जाऊन आले. आमच्या तिघांचं पक्क मत झालेलं आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुका यंदा जनतेने हातात घेतलेल्या आहेत आणि जनतेनेच पुढाकार घेऊन आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना विजयी करायचा विडा उचललेला आहे. गरज आपण घराघरापर्यंत पोहोचण्याची आहे. या जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांच्याकडे आलेली चिन्ह ही जरा नवखी आहेत. श्रीराम पाटलांचं तुतारी वाजवणारा माणूस आणि आमच्या करण पवार पवारांचं करण पाटलांचं मशाल, ही दोन्ही चिन्ह नवीन आहे. पण आता काळ बदललेला आहे. वाऱ्याच्या वेगानं व्हॉट्सअपवर आपल्या उमेदवाराचं चिन्ह काय हे लोकांना कळतं. पण तरी देखील आदिवासी भागात आमच्या गोरगरीब घरातील, शेतमजुरांच्या घरातील आमच्या भगिनींना हे दोन्ही चिन्ह पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. सांगण्यासारखं अनेक आहे, पुढच्या सगळ्या सभांमध्ये मी सांगेन. पण यंदाची निवडणूक ही महाराष्ट्रात दोन मराठी माणसांचे पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले. उद्धवजींचा पक्ष शिवसेना पक्ष फोडला आणि शरद पवार साहेबांचा देखील पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. महाराष्ट्रात मराठी माणसांनी उभे केलेले दोन पक्ष फोडल्यामुळं सगळ्या मराठी माणसांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि सगळे ताकदीनं आता कामाला लागलेत. आणि भारतीय जनता पक्ष जो या दोन्ही पक्ष फोडण्याचा बोलोईता धनी आहे, त्या भारतीय जनता पक्षाचाच पराभव करायचा या ताकदीनं सगळेजण बाहेर पडलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, अनेक उदाहरणं देता येतील. आमचं सरकार दिल्लीला येणार आहे याची खात्री आता आम्हाला वाटायला लागली आहे. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगतोय की शेतकऱ्यांच्या शेतमालावर, शेत शेतकऱ्यांच्या अवजारावर, शेती करण्यासाठी खरेदी करणाऱ्या सगळ्या वस्तूंवर भारतीय जनता पक्षाने बारा टक्के, अठरा टक्के, चोवीस टक्के टॅक्स लावलाय. तो सगळा टॅक्स आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांच्या वरचा जीएसटी काढून टाकायचं काम आमचं सरकार करेल. तुमच्या चपलेपासून, शर्टापासून, पॅन्टीपासून, टी शर्ट पासून, टोपीपर्यंत, साडीपासून सगळ्याच वस्तूंवर यांनी टॅक्स बसवला.
गरीबाला सोडायचं नाही हा भारतीय जनता पक्षाचा निर्धार आहे. गरिबाकडून जेवढं काढता येईल तेवढं काढायचं आणि या देशातल्या मुठभर श्रीमंतांच्या खिशात द्यायचं, ही यांची भूमिका आहे. आज तुमच्या या Jalgaon जिल्ह्यामध्ये दूध संघ कुणाच्या हातात आहे? बीजेपीच्या हातात आहे. दुधाला किंमत किती? सत्तावीस रुपये. सत्तावीस रुपये एवढ्या कमी दरात तुमचं दूध खरेदी करतात. माफ करा, चोवीस रुपये. तुमच्यावर मी माझा जादा भरोसा आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता तर चोवीस रुपये. आमच्या भागात दुधाचा दर चौतीस पस्तीस रुपये, दहा रुपये तुम्हाला दुधाचा दर कमी, पण पेट्रोलचा दर आमच्या भागात आणि तुमच्या भागात सारखाच एकशे पाच रुपये. गॅसच्या सिलेंडरचा दर सारखाच बाराशे रुपये, डिझेलचा दर सारखा शंभरी गाठायला आलाय. आणि आमच्या दुधाचा मात्र दर आमच्याकडून जे खरेदी करता त्यामध्ये आम्हाला दर कमी देता. सोयाबीनचा दर कमी, कपाशीचा दर कमी, केळाच्या निर्यातीत तुमचे अडथळे, कांद्याच्या निर्यातीत तुमचे अडथळे. भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची लूट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात केलेलं आहे. आणि म्हणून या देशातल्या जागोजागी शेतकऱ्यांची आंदोलनं झाली, ती चिरडून टाकण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा भाजपने केली. पाच रुपयाचं अनुदान या जिल्ह्यात पण आलं दुधासाठी, पण माझ्या माहितीनं आठ दहा टक्क्यापेक्षा जास्त लोकांना दुधाचं अनुदान मिळालं नाही. पाच रुपयाच्या अनुदान जे राज्य सरकारकडून आलं ते यांनी खिशात घातलं, मुदत संपली त्यामुळे योजना थांबली. पाच रुपयाला जिल्ह्यातली नव्वद टक्के दूध उत्पादक शेतकरी मुकले. एक रुपयाचा विमा, शेतकऱ्याला वाटतं की आपल्याकडून एकच रुपया घेतला, पण इन्शुरन्सच्या कंपन्याला राज्य सरकारने हजारो कोटी रुपये दिले आहेत आणि हजारो कोटी दिल्यावर तुम्हाला ज्यावेळी केळीवर संकट आलं, त्यावेळी गव्हावर संकट आलं, ज्यावेळी कांद्यावर संकट आलं, त्यावेळी विमा मिळायला पाहिजे होता, पण यांच्या कंपन्यांनी तो विमा परतावा आपल्याला जो नुकसान भरपाई मिळायला पाहिजे ती दिली नाही. या सगळ्या प्रश्नांचा आढावा घ्या मित्रांनो. तुमच्या आमच्या जनतेच्या मनातलं राज्य देशात आणायचं असेल तर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या तिन्ही पक्षाला जो महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे तसाच गंभीर गंभीरपणाने पाठिंबा द्या.
आज Jalgaonचं चित्र वेगळं आहे. आम्ही ऐकत होतो की जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष अनेक वर्ष निवडून आलेला आहे, अनेक वर्ष भारतीय जनता पक्षच निवडून येतो. तो इतिहास जरा बदला. भारतीय जनता पक्षाने तुमच्या पदरात काही घातलं नाही, उलट इथले आमदार खरेदी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीत ठामपणानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल या दोन्ही चिन्हावर आपण मतदान करा, एवढीच विनंती करतो. आणि माननीय संजय राऊत यांना.